नमस्कार तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, थोडक्यात म्हटलं तर पीएम किसान योजनेचा नवीन जी आर. तर बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेत की कशाचा जी आर आला आहे, शेतकऱ्यांना काय करावे लागेल का नवीन आता अकाउंट वगैरे, ह्यामध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. तर आता माहिती अशी आहे की तर मी थोडक्यात सांगतो, पूर्ण वाचून दाखवण्यापेक्षा. तर ह्यामध्ये काय होतं, पहिलं ग्राम विकास मंडळ व महसूल विभाग यांच्याकडे आपले पैसे वाटपाचे अंमलबजावणीचं हे होतं, ते आता पूर्ण कृषी विभागा कृषी विभागाकडे गेलेलं आहे. कृषी विभागाकडे म्हणजे कसे, तर आता प्रत्येक जिल्हावाईज खाते उघडण्यात आलेले आहे, सेंट्रलाइज्ड खाते उघडण्यात आलेले आहे पी एम किसान निधीसाठी, त्यामधून आपल्याला निधी येणार. तर मी आता तुम्हाला पूर्ण जी आर वाचून दाखवत आहे कशाबद्दल आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजने बँक खाते उघडण्या मान्यता देण्याबाबत. तर सर्वप्रथम आपण खालच्या साईडला जाऊन वा प्रस्तावना वाचू. यांच्या कार्यालयाच्या जिल्हास्तरीय योजनेत प्रशासकीय निधीसाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी एक ए एक याप्रमाणे चौतीस जिल्ह्यांची चौतीस स्वतंत्र बचत खाती आणि आयुक्त कृषी यांचे स्तरावरील संद सदर योजनेअंतर्गत अपात्र लाभार्थ्यांकडील परतावा रक्कम जमा करण्यासाठी एक स्वतंत्र बचत खात्यात उघडण्याची प्रस्तावना शासन शासनास सादर केली आहे. सदर प्रस्तावना विषय म्हणजे ह्यांचं प्रस्तावनेत काय लिहिलं आहे, प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रत्येक खातं व अजून एक खातं जे ज्यांचं म्हणजे जे आता पी एम किसानमध्ये बसू शकत नाहीत, काय तर प्रॉब्लेम आहे, त्यांचे पैसे रिटर्न त्या अकाउंटमध्ये देते, असं ह्यात उल्लेख केलेला आहे. तर शासन निर्णय खाली काय लिहिलं आहे, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री सन्मान निधी अंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी जे जिल्हा अधिकारी व कृषी अधिकारी कार्यालयांना जिल्हा अधिकारी कृषी अधिकारी यांची नावे जिल्हास्तरीय बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी एक या प्रकारे चौतीस जिल्ह्यांची चौ चौतीस स्वतंत्र बचत खाते उघडण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत अपात्र लाभार्थ्यांकडील परत रक्कम जमा करण्यासाठी आयुक्त कृषी यांचे स्तरावर आयुक्त कृषी यांचे नवे सेंट्रलाइज बँक ऑफ इंडिया येथे पुणे येथे स्वतंत्र बचत खाते उघडण्यास मान्यता देण्यात येते. उपरोक्त परिषद हां हे खाली तेच इन्फॉर्मेशन दिलं. म्हणजे या जी आरचा एकच अर्थ आहे की आता प्रत्येक हे कृषी विभागाकडे आपलं अंमलबजावणी संपूर्ण दिलेली आहे, पूर्ण त्यांचे अधिकार दिलेले आहे आणि हे प्रत्येक जिल्ह्यासाठी एक बँक अकाउंट असणार की त्यातून आपल्याला निधी वाटप होईल व ज्यांचे नाव बसणार नाहीत त्यांचे पैसे म्हणजे रिटर्न जे असतील तो मेन अकाउंटला दुसऱ्या सरकारच्या अकाउंटमध्ये परत जाऊन जमा होते. तर ह्या जी आरमध्ये इतकेच होते, बाकी काही कोणती माहिती नाही व शेतकऱ्यांना काही काळजी घ्यायची गरज नाही ह्या जी आरबद्दल. तर अशीच माहिती, नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओमध्ये काहीतरी कमतरता असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.